नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. मित्रांनो, मी आपला मित्र Chandrakant Wavle, परभणी. मित्रांनो, मी त्या दिवशी त्या आदिवासी शाळेतील विद्यार्थ्यांना आईस्क्रीम वाटप केल्या. बऱ्याच मित्रांच्या कमेंट आल्या की त्या आईस्क्रीम देण्याच्या ऐवजी त्या मुलांना वही पेन वाटप करा म्हणून. मित्रांनो, मी एक पोकलेन ऑपरेटर नोकर माणूस आहे. माझ्याच्यानं जास्त मदत करणे शक्य नाही, कारण मला अ, प- माझं कुटुंब पाहत पाहत मला ते सुद्धा मदत कार्य एक छंद आहे छंद आहे म्हणून ते करावंसं वाटतंय. हा, तुमची जरी इच्छा असेल कोणाला काही मदत करण्याची तर आपण अ, मी खाली एक नंबर देतो माझा, त्या नंबरवर आपण फोन पे करा. आपण अ, बऱ्याच ठिकाणी मी ज्या ज्या वाडी वस्तीमध्ये जाईल त्या त्या ठिकाणच्या शाळेतील मुलांना आपण नक्कीच अ, वही, पेन, बाराखडीचे पुस्तकं आणि इतर काही साहित्य जे काही त्या पैशातून येईल ते आपण त्यांना नक्कीच मदत करू. त्यासाठी आपलं योगदान नक् मिळणे आवश्यक आहे. जय भीम.